सचिनने एक दिवसीय क्रिकेटच्या सामन्यात काही धावा केल्या. नवव्या सामन्यात त्याने बासष्ट धावा केल्या, तेव्हा धावांची सरासरी दोनने कमी झाली. तर त्याच्या नऊ सामन्यातील सरासरी धावा किती सर? नऊ सामन्यातील सरासरी धावा नऊ, इथली तुम्ही नऊ सामन्यातील सामन्यातील सरासरी सरासरी धावा यक्स समजू. लक्ष द्या, नऊ सामन्यातील सरासरी धावा यक्स समजू. तर ह्या नवव्या सामन्यामध्ये त्यानं बासष्ट धावा केल्या, पण नवव्या सामन्या अगोदर सामने किती झाले? आठ. आठ सामन्यातील त्याच्या धावा किती? आठ सामन्यातील त्याच्या धावा अर्थात आठ गुणीला ही सरासरी एक्स समजलेली, आठ एक्स त्याच्या आठ सामन्यातील ह्या धावा असणार. ठीक आहे सर, त्या इथं मांडा. मांडल्या सर. अधिक नवव्या सामन्यात त्यानं बासष्ट धावा काढल्या भागीला एकूण सामने. सूत्र काय आहे आपलं सरासरीचं? सरासरीचं सूत्र आहे संख्यांची, लक्ष द्या, बेरीज भागीला एकूण संख्या. हे सूत्र, सूत्रानुरूप पावलं टाका. इथं नवव्या सामन्यात त्याने बासष्ट धावा केल्या तेव्हा धावांची सरासरी दोनने कमी झाली. सरासरी किती गृहीत धरली? यक्स. सूत्र काय आहे सरासरी काढण्याचं? हे सरासरी काढण्याचं सूत्र आहे, संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. सरासरी काय समजली? यक्स. इथं वजा दोन का सर? तर नवव्या सामन्यात त्याने बासष्ट धावा केल्या तेव्हा धावांची सरासरी दोनने कमी झाली. आठ यक्स त्याच्या आठ सामन्यातील धावा अधिक बासष्ट नवव्या सामन्यातील धावा, एकूण सामने नऊ, सूत्रानुरूप मांडणी. असं झाल्यानं सरासरी दोनने कमी, सरासरीच्या ठिकाणी यक्स वजा दोन, हे नऊ या सरासरीला गुणिला नऊ कंसामध्ये यक्स वजा दोन बराबर इकडं आठ यक्स अधिक बासष्ट. ओके, हे नऊ आतील पदाला गुणिला आहेत. नऊ यक्स वजा नऊ दोन्ही अठरा बराबर आठ यक्स अधिक बासष्ट. आता नऊ यक्सकडे हे आठ यक्स येताना वजा आणि बासष्टकडे हे अठरा जाताना अधिक, ही वजाबाकी यक्स, ही बेरीज ऐंशी. यक्स काय? नऊ सामन्यातील सरासरी धावा साठी गृहीत धरलेलं चलपद, अर्थात नऊ सामन्यातील सरासरी धावा किती मित्रांनो? ऐंशी. हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.